काल कर्जमाफीच्या बद्दल त्याच्यात उगीच कर्जमाफी सगळी होणार त्याच्या 30 जून 2026. पण आमची सगळ्यांची चर्चा झाली. मामा होते, मुख्यमंत्री होते, आमचे एकनाथराव होते, राजू शेट्टी होते, महादेवराव जानकर होते, आमचे Bacchu Kadu होते, त्याच्यामध्ये हे होते, काय त्यांचं नाव, अजित नवले होते, आपले तुपकर होते, रविकांत तुपकर होते, आपले माजी आमदार वामनराव चटप ते होते, बरेच जण आम्ही होतो. उशिरापर्यंत बसून त्यामध्ये आम्ही आता जाहीरनाम्यात दिलेलं असल्यामुळं, परंतु हे सारखं सारखं होणार नाही. त्याच्यावर आपली परिस्थिती इतरांच्या तुलनेने तशी बरी आहे, त्याही गोष्टीची नोंद आपण सर्व सहकाऱ्यांनी घ्यावी. आम्हाला ह्याच्यात कुठल्याही प्रकारचं राजकारण करायचं नाही, ही पण बाब मी आपल्याला सांगतो. अमोल पवार, तुम्ही इथं बसलाय. काल कर्जमाफीच्या बद्दल त्याच्यात उगीच कर्जमाफी सगळी होणार त्याच्या 30 जून 2026. पण आमची सगळ्यांची चर्चा झाली. मामा होते, मुख्यमंत्री होते, आमचे एकनाथराव होते, राजू शेट्टी होते, महादेवराव जानकर होते, आमचे Bacchu Kadu होते, त्याच्यामध्ये हे होते, काय त्यांचं नाव, अजित नवले होते, आपले तुपकर होते, रविकांत तुपकर होते, आपले माजी आमदार वामनराव चटप ते होते, बरेच जण आम्ही होतो. उशिरापर्यंत बसून त्यामध्ये आम्ही आता जाहीरनाम्यात दिलेलं असल्यामुळं, परंतु हे सारखं सारखं होणार नाही. त्याच्यावर आपली परिस्थिती इतरांच्या तुलनेने तशी बरी आहे, त्याही गोष्टीची नोंद आपण सर्व सहकाऱ्यांनी घ्यावी. आम्हाला ह्याच्यात कुठल्याही प्रकारचं राजकारण करायचं नाही, ही पण बाब मी आपल्याला सांगतो. अमोल पवार, तुम्ही इथं बसलाय.